नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
साहित्य सहयोगच्या तेवीसव्या दीपावली अंकाचे प्रकाशन. गेली तेवीस वर्ष साहित्य सेवेचे व्रत अखंडपणे सुरू ठेवलेल्या साहित्य सहयोगच्या तेवीसव्या दीपावली अंकाचे प्रकाशन श्री दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक तथा दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील, दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत भाट व मान्यवरांच्या उपस्थितीत श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर पार पडले. नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने साहित्य सहयोग दीपावली अंकाची सुरुवात करण्यात आली. साहित्य सहयोगच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून कथा स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या सहकार्याने गेल्या दहा वर्षापासून स्वर्गीय आमदार डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील स्मृती मराठी कथा स्पर्धेचं आयोजन केलं जात असून यंदा स्पर्धेतील यशस्वी पंधरा साहित्यिकांना स्वर्गीय सारे पाटील यांच्या स्मृतिदिनी गौरवण्यात येणार आहे. राज्य पातळीवर सुरू झालेल्या कथा स्पर्धांना आज अखिल भारतीय स्वरूप प्राप्त झालं असून ही कथा स्पर्धा देशाच्या सीमा ओलांडून परदेशातही पोहोचली आहे. दोन हजार पंचवीसच्या या दीपावली अंकामध्ये कथा स्पर्धेतील कथाकारांच्या शिवाय नामवंतांच्या निमंत्रित कथा, कुटुंब संस्थेचे भवितव्य याविषयी विविध साहित्यिकांचे लेख, गझलोत्सव, विशेष लेख, पुस्तक परीक्षण, चारोळ्या अशा विविध साहित्य प्रकारांचा समावेश करण्यात आला आहे. साहित्य सहयोग दीपावलीचा हा अंक साहित्यप्रेमींना निश्चितच आवडेल असा आशावाद संपादक सुनील इनामदार यांनी व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे संचालक अरुणकुमार देसाई, अनिलकुमार यादव, बाबासो पाटील, विश्वनाथ पाटील, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू गावडे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, कार्यकारी संचालक महादेव पाटील, इंद्रधनुष्य कार्यकारी संपादक संजय सुतार, प्रदीप बनगे, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले, श्याम वाघमोडे, सचिन साबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Hirkani News करिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.